नमस्कार मित्रांनो, सादर करत आहे कमळी. आपण जर बघितलं आजच्या भागामध्ये तर फारच मोठी घटना घडलेली आहे, कारण की कमळीला चरण पाडतो पाय देऊन आणि सांगतो, कमळी पडली आम्ही पाहिली. तू म्हणली होती ना अनिकाला, अनिका पडली आम्ही नाही पाहिली. आता आम्ही म्हणतो कमळी पडली आम्ही पाहिली. त्यानंतर त्या ठिकाणी प्राजक्ता येते आणि प्राजक्ता आल्यानंतर ती सांगते की तू हे सर्व कमळीला त्रास देण्यासाठी करत आहे हे मला माहीत आहे. आणि मग ती पटकन त्याच्या तोंडात 2-3 फटके मारते, चापट मारते. चापट मारल्यानंतर तो सुद्धा तिला मारणार असतो. त्यावेळेस त्या ठिकाणी पटकन अनिका येते. अनिका सांगते, तू हे काय करत आहे? ती ऋषीची बहीण आहे आणि तुला समजत कसं नाही की ऋषी माझ्याशी बोलणारसुद्धा नाही आणि तू तिला काहीच करायचं नाही प्राजक्ताला सुद्धा, असं म्हणते. आणि तू म्हणते तू निघून जा. त्यानंतर तो विचार करतो की ही मला कोण अडवणार, अनिका अडवणार कोण? मी कमळी आणि प्राजक्ताचा बदला घेणार, त्यांना धडा शिकवणार, असं चरणराजच्या डोक्यात घुसत असतं. मग काय होतं की इकडे म्हणजेच कबड्डी खेळण्याचा गेम असतो कॉलेजमध्ये आणि कबड्डी खेळण्याचा गेम असतो त्यावेळेस ती जी चावी असते घराची, ती चावी अनिकाला कमळीपासून घ्यायची असते आणि खेळता खेळता ती चावी पडते आणि मग अनिका त्या चावीवर पाय देऊन ती चावी घेते आणि तिच्या घरात जाते. तिच्या घरात गेल्यानंतर ती काय करते, तिच्याकडे जी पावडर वगैरे असते ती घरात लपवून येते. म्हणजेच की ती विचार करते की हिला फार त्रास होईल आणि मग ही इथून निघून जाईल. त्यावेळेस अनिकाच्या मैत्रिणीसुद्धा घाबरत असतात. आता इकडे बाहेर काय होतं की ड्रिंकिंग चालू असतं, म्हणजेच काय की पेप्सी, थम्सअप, कोको कोला आणि अशा बऱ्याच गोष्टी चालू असतात. तेव्हा चरणराज काय करतो, गुंगीचं औषध एका ज्यूसमध्ये टाकतो आणि तो सांगतो प्राजक्ता घे. प्राजक्ता फार नाराज असते, कारण की तिने त्याला मारलेलं असतं, आणि तो तिच्यावर राग काढणार असतो हे प्राजक्ताला माहीत नसतं. तेव्हा अनिका म्हणते, आपण मैत्रीण आहोत ना, मग मित्रमैत्रिणीमध्ये अशा घटना घडतात, तेव्हा तू ज्यूस पी, काही होणार नाही. तर मग त्या ज्यूसमध्ये गुंगीचं औषध टाकलेलं असतं. अनिका ज्यावेळेस कमळीच्या रूममध्ये जाते, सर्व काही बघते आणि ती पुन्हा येते. आणि त्याच वेळेस इकडे काय होतं की इकडे हा चरण तिला घेऊन एका रूममध्ये जातो प्राजक्ताला आणि तिच्यावर अत्याचार करायला लागतो, कारण की तिला चक्कर आलेली असते. ते ज्यूस पिल्यामुळे तिला काही समजत नसतं. तो तिला पकडतो आणि तो म्हणतो, आता मी तुझा व्हिडिओ व्हायरल करणार आणि बघ मग तू कशी माझ्या पायाशी लोटांगण घालते. असं म्हटल्यानंतर तो व्हिडिओ चालू करतो आणि शूटिंग सुरू करतो.
आणि तिचा अब्रू इज्जत लुटण्याचा प्रयत्न करत असतो. कमळीला काही कळत नाही की ही अनिका कुठे गेली, प्राजक्ता कुठे गेली. तेव्हा नेंगी म्हणते, प्राजक्ता असेल इथेच, अनिका गेली असेल घरी, ती कशाला थांबेल, कारण की ऋषी घरी गेला आहे, त्यामुळे ती सुद्धा अनिका थांबणार नाही. परंतु कमळीला काहीतरी संशय येतो आणि प्राजक्ता ओरडत असते, वाचवा वाचवा. आता त्या ठिकाणी कमळी जाणार का, पोचणार का वाचवण्यासाठी, हे ह्या भागात दाखवण्यात आले आहे. दुसरीकडं तो काय करतो की तो व्हिडिओ शूटिंग करतो आणि तो जाऊन अनिकाला दाखवतो. अनिकाला सांगतो, बघ मी कमळीचा फोटो व्हिडिओ शूटिंग करून आणलेली आहे, आता ही प्राजक्ता माझ्या ताब्यात असणार आहे. आणि मग अनिका म्हणते, तो व्हिडिओ मला दे, मी बघ कशी तिला ब्लॅकमेल करते आणि तिच्या आईलासुद्धा कमळी चं लग्न होणार नाही पण माझं लग्न तर होईल. आणि मग असं म्हणून तो व्हिडिओ तिला देतो. त्यानंतर आता काय होतं की घरी आल्यानंतर अनिका घरी येते आणि अनिका ब्लॅकमेल करण्याच्या तयारीत असते तिला तिला म्हणजेच कोणाला, नयनताराला. आता नयनताराला ते व्हिडिओ दाखवते आणि सांगते, हा बघा तुमच्या मुलीचा व्हिडिओ आहे, तुम्ही जर माझं लग्न ऋषीशी लावून दिलं नाही तर मी हा व्हिडिओ व्हायरल करेल. मग असं म्हटल्यानंतर ते ऐकतं कोण, तर ती ऐकते आपली कमळी. आता कमळीला मोठा प्रश्न पडतो, हे काय प्रकार झाला आहे. मग ते चरणची भेट घेते आणि चरणला सांगते की तुझाच व्हिडिओ आहे, तुझाच मेल ॲड्रेस आहे, तूच यामध्ये सापडशील. आणि मग तो पूर्ण व्हिडिओ ताब्यात घेण्यासाठी जातो कोणाकडे, तर अनिकाकडे. तो म्हणतो, माझा व्हिडिओ मला परत दे डिलीट करण्यासाठी. तेव्हा ती म्हणते की हा व्हिडिओ मी माझ्या लॅपटॉपमध्ये सेव्ह केलेला आहे, तुझा याच्यावर काही प्रॉब्लेम नाही होणार, तुला काही प्रॉब्लेम. मग हे सर्व कोण ऐकतं, तर कमळी ऐकते. आणि मग कमळी काय करते, जाते तो लॅपटॉपमधून व्हिडिओ काढते आणि नयनताराला दाखवते. आणि मग नयनतारा म्हणते की तो व्हिडिओ डिलीट कर, आणि मग तो व्हिडिओ डिलीट करते. तर अशा प्रकारे हा आजचा भाग आहे. कारण की बघा अनिका ही कोणत्या स्तराला गेलेली आहे, चरणराज कशा प्रकारे तिला फसवतो हे आजच्या भागात दाखवण्यात येणार आहे. तरी आपण नवीन असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you so much. आभारी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.